नमस्कार मित्रांनो, tharlatarmang या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे प्रतिमा आत्या आता महिपत समोर आलेले असतात, तेव्हा महिपत लगेच आता प्रतिमा आत्याजवळ येतो आणि लागते, तू एकटी एवढ्या अंधारात या ठिकाणी मला भेटायला आली, तुझे दिवस फिरले की काय? तेव्हा लगेच प्रतिमा आत्या म्हणू लागतात, महिपत दिवस माझे नाही तर तुझे फिरलेत. आठवतंय ही जागा काय आहे, इथे काय झालं होतं आठवतंय? तेव्हा महिपत म्हणू लागते, ए काय या जागेत विशेष असं, झाडं झुडपं आहे, जंगल आहे, दुसरं काय असणार आहे? तेव्हा लगेच आता प्रतिमा आत्या म्हणू लागतात, जागा साधीसुधी नाही आहे, लईच विशेष महत्त्वाची जागा आहे आणि या जागेवरती आज मी तुला तुझ्या कर्माची शिक्षा द्यायला आली. आता मात्र लगेच महिपत जोरजोरात हसू लागतो, अरे बापरे, तू तू मला कर्माची शिक्षा देणार मला? अरे तुझी उंची किती, तू बोलते किती, अगं विचार कर आणि मग बोल. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या म्हणू लागतात, ते महिपत बावीस वर्षापूर्वीचा अपघात आठवतोय ना, मला चांगलाच आठवतोय. तेव्हा महिपत म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे तुझ्या या अर्धवट डोक्याला बरंच काही आठवायला लागलंय हो की नाही? मग तुझ्या या अर्धवट डोक्याला कोणीतरी खत पाणी घालतंय असं मला वाटतंय. पण एक गोष्ट लक्षात ठेव, बावीस वर्षापूर्वी तू वाचली होती, पण आज तू या महिपतच्या हातून वाचणार नाही, आज तुझा हा महिपत खेळ खलास करणार. तेव्हा प्रतिमा आत्या जरा घाबरतात. सायली अर्जुन आता वरतनं बघत असतात. इकडे आता चैतन्यही घाबरलेला असतो. आता रागाच्या भरात हा महिपत काही करून तर बसणार नाही ना, याची भीती त्यांना वाटत असते. त्याच वेळेस महिपत म्हणू लागतो, हो आज तुला सोडणार नाही. त्यावर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, म्हणजे तो अपघात तू? तेव्हा महिपत म्हणू लागतो, तू काय, मीच घडून आणला होता, त्यावेळेस तू वाचली होती, पण आता नाही हा, आता तू संपणार, या महिपतच्या हातून तू मरणार आज. आता मात्र प्रतिमा आत्या महिपतकडे बघत असतात. त्यांना तो बावीस वर्षापूर्वीचा सगळा भूतकाळ इथे आठवत असतो. तर इकडे सायली आता आपल्या डोक्याला हात लावत असते. सायलीलाही आता ते ॲक्सिडेंटचे सगळे काही क्षण इथे आठवू लागतात. त्याच वेळेस आता लगेच महिपत प्रतिमा आत्यांसमोर बंदूक रोखतो आणि लागतो, आज तू संपणार प्रतिमा बाई, आता बघ मी काय करतो, असे म्हणत आता महिपतने प्रतिमा आत्यांवरती बंदूक रोखलेली असते. त्याच वेळेस इकडनं सायली प्रतिमा आत्यांना खुणावू लागते. पण आता लगेच प्रतिमा आत्यांना आठवतं, सायलीने त्यांना ट्रेनिंग दिलेलं असतं, जर तुमच्यावर महिपतने अशी बंदूक रोखली तर तुम्हाला काय करायचं हे सगळं काही त्यांना आठवू लागतं. तेव्हा लगेच आता महिपत बंदुकीतनं गोळी झाडणार. तेच आता प्रतिमा आत्या लगेच कोणीतरी आल्यासारखं पाठीमागे बघू लागतात. अहो तुम्ही? महिपत पटकन पाठीमागे वळून बघतो. त्याच वेळेस आता बंदुकीवरती प्रतिमा आत्याने आपल्या हाताने असा वार केलेला असतो. महिपतची बंदूक खाली पडलेली असते. तेव्हा प्रतिमा आत्या मात्र तिकडनं पळालेल्या असतात. त्याच वेळेस महिपत म्हणू लागतो, ए प्रतिमाबाई पळतेस कुठे? तू पळून पळून कुठे बी जा, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, आज हा महिपत तुला सोडत नसतो, असे म्हणत आता महिपतही प्रतिमा आत्यांच्या पाठोपाठ निघालेला असतो. त्याच वेळेस झाडावरनं आता सायली अर्जुन खाली येतात. चैतन्य चल पटकन, असे म्हणत आता सगळेजण प्रतिमा आत्यांच्या पाठीमागे निघणार. तेच आता महिपतची सगळी गुंड बाहेर निघालेली असतात. सगळ्या गुंडांनी आता सायली अर्जुन आणि चैतन्याला घेरलेलं असतं. आता मात्र सायली अर्जुनला काय करावं, काही करून आपल्याला प्रतिमा आत्यांचा पाठलाग करावाच लागेल, कारण या दाट झुडपात प्रतिमा आत्या कुठे जातील, हा महिपत काय करेल याची भीती त्यांना वाटत असते. तेवढ्यात आता लगेच सायलीने मात्र तिकडनं निसटण्याचं काम केलेलं असतं. आता अर्जुन आणि चैतन्य दोघेही जोरजोरात त्या गुंडांना मारू लागतात. आता त्या दोघांचीही गुंडांशी लढाई चालू असते. तर इकडे प्रतिमा आत्या आता त्या झुडपातनं धावत धावत निघालेले असतात. त्याच वेळेस सायली आता त्यांचा पाठलाग करत प्रतिमा आत्या कुठे तुम्ही असे म्हणत त्यांना शोधतच त्या जंगलातनं पळत असते. तेव्हा लगेच महिपत म्हणू लागतो, ए प्रतिमाबाई कुठे लपलीस, बाहेर ये, बाहेर या, आज तुला शेवट करणार, तुझा शेवट होणार प्रतिमा, असे म्हणत आता महिपत प्रतिमा आत्यांना शोधत असतो. त्याच वेळेस सायलीच्या पाठोपाठ एक गुंड लागतो. सायली पटकन एका झुडपाच्या आड लपते. तो गुंड तिकडनं निसाटलेला असतो. तर इकडे अर्जुन आणि चैतन्याने सगळ्या गुंडांची धुलाई करून आता ते दोघेही तिकडनं प्रतिमा आत्यांच्या शोधात निघालेले असतात. तर इकडे घरी घरी जोराचा सुसाट वारा सुटलेला असतो. वादळ आल्यासारखं वाटत असतं. आता मात्र कल्पनाला खूपच भीती वाटते, नक्कीच काहीतरी होणार आहे. अजून सायली अर्जुन घरी आले नाहीयेत, नेमकं काय चालू असेल, पोरं पण ना जीवाला घोर लावतात, कुठे गेली असतील याचं आता कल्पना काकूंना खूप टेन्शन आलेलं असतं. अस्मिता आता त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत असते. कल्पना काकू आता देवी समोर जातात आणि देवाकडे प्रार्थना करू लागतात. तर इकडे अर्जुन आता आत्या आत्या अशी हाक मारत आता ते झुडपांमध्ये प्रतिमा आत्यांना शोधण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात आता इथे नागोबा चाललेला असतो. आता मात्र जंगलात सगळीकडे असं पाचोळा दगड वगैरे पडलेले असतात. एका दगडावरनं पाय घसरून नागोबा मात्र धपकन खाली पडतो आणि जोरात ओरडतो. आता नागोबाचा हा आवाज अर्जुनला ऐकू आल्यामुळे अर्जुन त्या दिशेने जाऊ लागतो. कुणाचा आवाज आलाय, आत्या असतील का इकडे, असे म्हणत आता अर्जुन त्या झुडपांच्या दिशेने येत असतो. आता मात्र अर्जुनला येताना बघताच इकडे नागराजचे तर बारा वाजलेले असतात. आता जर या अर्जुनने मला इथे बघितलं महिपत बरोबर तर नाही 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 माझं भांडं फुटून जाईल. आता धड ओरडता येई नाही, धड काहीच करता येईना, चालता येई नाही, अशी आता गंमत या नागोबाची झालेली असते. फरफटत आता सरकत सरकत नागोबा एका झाडाच्या खोडात लपलेला असतो.
त्याच वेळेस आता त्या ठिकाणी अर्जुन येतो. अर्जुन सगळीकडे आता इकडे तिकडे बघू लागतो. आवाज तर इकडनंच आला होता, मग कोण नाही इकडे? आत्या असतील का इथे? नाही नाही नाही, मला आत्यांना शोधावं लागेल, असे म्हणत अर्जुन तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता नागोबा मात्र मोठा श्वास घेतो, कसा बसा वाचलाय. तर इकडे प्रिया सारखी नागोबाला फोन करत असते, पण नागोबाचा फोन काही लागत नाही. आता प्रिया ही लगेच जंगलाकडे त्या ॲक्सिडेंट स्पॉटकडे निघालेली असते. तर इथे कल्पना काकू आता देवी आईला म्हणू लागतं, देवी आई माझ्या मनात जी भीती वाटते ना, खरंच काहीतरी वेगळं घडणार आहे असं वाटतंय गं. हे बघ देवी आई, कितीही काही झालं तरी सायली आणि अर्जुनच्या पाठीशी तुला उभं राहायचंय. तेव्हा अस्मिता म्हणू लागते, किती काळजी करशील अगं, ते दोघे पुरून उरतील सगळ्यांना, नवरा बायको कसे आहेत तुला माहिती आहे ना, नको टेन्शन घेऊ. पण आता इथे कल्पना काकूंना मात्र भीती वाटलेली असते. तर आता प्रतिमा आत्या पळतच आलेले असतात, त्यांना खूप दम लागल्यासारखं झालेलं असतं, अगदी धापा टाकत असतात. आणि आता एका झुडपाच्या अशा झाडाच्या ठिकाणीच त्या खाली पडतात. प्रतिमा आत्या खूप घाबरलेल्या असतात. ज्या क्षणाला त्या तिथे खाली पडतात त्या क्षणाला त्यांना आता जे काही ॲक्सिडेंटबद्दल म्हणजे अपघाताबद्दल धुरकट धुरकट आठवत असतं ते सगळं आता त्यांना इथे स्पष्ट आठवू लागतं. म्हणजे तो महिपतच होता, त्यानेच आमचा अपघात घडवला होता आणि छोटी तन्वी, ते सगळं काही त्यांना दृश्य इथे आठवू लागतं. आता मात्र प्रतिमा आत्या घाबरलेल्या असतात, पण आज काही करून आपल्या भूतकाळाला सामोरं जायचं हे त्यांनी ठरवलेलं असतं. तेवढ्यात महिपत तिकडे येतो. आता प्रतिमा आत्या त्या खोडाच्या आड पडलेल्या असतात, त्यामुळे महिपतला काही ते दिसत नाही, त्या अगदी व्यवस्थितपणे लपलेल्या असतात. तेवढ्यात आता लगेच महिपत तिकडनं पुढे जातो. त्याच वेळेस एक गुंड येतो. आता मात्र प्रतिमा आत्या जोरात ओरडतात. तेवढ्यात महिपत येतो आणि असं दोन पायावरती प्रतिमा आत्यांसमोर येऊन बसतो आणि म्हणू लागतो, ए प्रतिमाबाई, अगं जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात जा, आज तुला हा महिपत सोडत नसतो. तुझ्या चेहऱ्यावरती काहीतरी लिहिलेलं दिसतंय बरं का मला, आज मी महिपतच्या हातूनच मरणार. बघ कसं लिहिलंय, दिसतंय ना? मग कसं मारायचं तुला सांग बरं, काही पाजून मारायचं की गळा दाबून? नाही नको, तुला आगीची भीती वाटते ना, तुला जाळूनच टाकतो, बघ मी काय करतो, ए पकड रे तिला, असे म्हणत आता तो गुंड लगेच प्रतिमा आत्यांचा हात पकडतो. त्याच वेळेस प्रतिमा आत्या ओरडतात, ए सोड मला, सोड मला. तेवढ्यात आता प्रतिमा आत्या लगेच आपल्या खिशातनं एक बॉटल काढतात, स्प्रेची बॉटल, आणि तो स्प्रे आता त्या गुंडाच्या तोंडावरती प्रतिमा आत्यांनी मारलेला असतो. आता तो गुंड मात्र जोरजोरात ओरडू लागतो, अरे बापरे काय झालंय मला, असे म्हणतात तो प्रतिमा आत्यांचा हात सोडतो आणि प्रतिमा आत्या तिकडनं निसटलेले असतात. तेवढ्यात लगेच महिप्या येतो आणि म्हणू लागते, अरे निस्ताच कापसासारखा वाढलाय का रे, पळाली ती, पकड तिला, एक बाई पकडू शकत नाही तू, अरे काय खातोय, निघ ना इकडनं पळ. तेव्हा लगेच तो गुंड मात्र डोळे चोळत ओरडतच तिकडनं निघालेला असतो. महिपतही आता प्रतिमाच्या पाठीमागे बंदूक घेऊन लागलेला असतो. आता प्रतिमा आत्या बरोबर महिपतला ज्या ठिकाणी कॅमेरा लावलेला असतो तिथे मोठी शेकोटी पेटवलेली असते, त्या ठिकाणी घेऊन आलेले असतात. आता लगेच प्रतिमा आत्या त्या शेकोटीत जे लाकडं असतात ना त्यातनं एक टेंबा हातात घेतात आणि महिपतकडे बघू लागतात. तेवढ्यात आता अर्जुन सायली दोघेही तिकडे पोहोचले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळणार इथे आता महिपत प्रतिमा आत्यांना म्हणत असतो, तू बावीस वर्षापूर्वी वाचली होती पण आज मी तुला सोडणार नाही, असे म्हणत महिपत आता प्रतिमा आत्यावरती गोळी चालवणार. त्याच वेळेस पाठीमागून एक गुंड येतो. आता सायली पटकन पळत जाते आणि एक जळतं लाकूड आपल्या हातात घेते आणि त्या गुंडाला मारू लागते. पण त्या क्षणाला महिपतने गोळी मारलेली असते. आता ही गोळी नेमकं कुणाला लागणार, अर्जुन सायली या सगळ्यातनं प्रतिमा आत्यांना कसं वाचवणार, हे सगळं आपण लवकरच बघूया. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.